मध्य कोकण क्षत्रिय मराठा कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड या पोलादपूर येथील नवीन शाखेचा उद्घाटन सोहळा रविवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते पार पडणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भाजपा विधान परिषद गटनेते व मुंबई जिल्हा बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर भूषवणार आहेत. आठवण सदन, छत्रपती शिवाजीनगर, पोलादपूर, रायगड येथे हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या उद्घाटन सोहळ्याला विधान परिषद आमदार निरंजन डावखरे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, मुंबई हौसिंग फेडरेशनचे अध्यक्ष प्रकाश दरेकर, महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप तसेच अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती असणार आहे, अशी माहिती निमंत्रक व क्षत्रिय मराठा कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष राजेश येरुणकर, उपाध्यक्ष अंकुश मोरे, प्रसन्ना पालांडे, राजेश सकपाळ यांनी दिली.
रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता मध्य कोकण क्षत्रिय मराठा पतपेढीच्या पोलादपूर शाखेचं उद्घाटन नामदार भरतशेठ गोगावले यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. पोलादपूर तालुक्याच्या आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी त्या ठिकाणी निश्चितच या पतसंस्थेचा उपयोग होणार आहे. त्यामुळं आपण सभासद व्हा, डिपॉझिट ठेवा, व्यवहार या पतसंस्थेसोबत करा. आपल्याला जेव्हा जेव्हा छोट्या मोठ्या व्यवसायासाठी, उद्योगासाठी किंवा अगदी घरगुती अडचणीसाठी आर्थिक मदतीचा हातभार लागेल, तेव्हा क्षत्रिय मराठा पतपेढी आपल्या मागे उभी राहील, हा मला विश्वास आहे. म्हणून आपले आशीर्वाद हवेत. 9 तारखेला रविवारी सकाळी 11 वाजता क्षत्रिय मराठा पतपेढीच्या उद्घाटनाला आपण या, अशा प्रकारचं विनम्र आवाहन मी आपल्याला करतो. आपलाच आमदार, मुंबई बँक अध्यक्ष प्रवीण दरेकर.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.